आजपासून दिवाळीला सुरुवात झालेली आहे. खरं तर राजकीय नेत्यांची जी दिवाळी आहे ते वाडेश्वर कट्ट्यावर आल्याशिवाय पूर्ण होत नाही. आता मी वाडेश्वरमध्ये आहे. इथे सर्व पक्षीय जे नेते आहेत, शहराध्यक्ष आहेत, त्यांची दिवाळी साजरी होत असतानाच आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर एकंदरीतच एकमेकांवर फटाके फोडणारे हे शहराध्यक्ष आज एकमेकांना लाडू भरवतानाच आपल्याला पाहायला मिळालं. आता आपल्यासोबत काँग्रेसचे शहराध्यक्ष आहेत. दादा, 2 महिन्यांनी टीका वगैरे होणार आहेत, पण त्याआधी एकमेकांना लाडू भरवताना तुम्ही दिसताय.
नाही, विषय परत मी एकदा सांगतो की पुणे शहरामध्ये ज्या वेळेला आम्ही टीका करतो हे मुद्द्यावर, पक्षाच्या धोरणावर, व्यक्तीवर, आम्ही व्यक्तिगत टीका कधी कोणावर करत नाही. ही पुण्याची संस्कृती आहे आणि सण आपल्या हिंदू धर्माप्रमाणे सणसूद यासाठीच आहे की आपण कितीही आपले मतभेद असले तरी मनभेद नसावेत. आपण एकत्र येऊन या शहराच्या येणाऱ्या पिढीला, नागरिकांना चांगला संदेश देता आला पाहिजे.
आपल्यासोबत गजानन थरकुडे आहेत. दादा, तुम्ही शिंदेच्या शहराध्यक्षांना लाडू भरवताना आज दिसताय बरं,
नाही, आम्ही दोघांनी एकमेकाला लाडू भरवलेला आहे. मुळात सणासुदीला आम्ही एकत्र असतो. राजकीय मैदानावरती शेवटी विरोधक आहे ते विरोधकाप्रमाणे वागणार आहोत, पण सणासुदीला एकत्र येणे ही आपली पुण्याची संस्कृती आहे. त्यामुळे आम्ही आज त्यांना लाडू भरवला आहे, त्यांनी मला लाडू भरवलेला आहे. त्यामुळे ह्यात काही राजकारण नाही आहे.
काय सांगाल? एका एरवी आता 2 महिन्यानंतर ना महापालिकेच्या निवडणुका लागणार आहेत, तत्पूर्वी सगळ्यांसोबत हा दिवाळीचा फराळ आपण घेताय. आपल्यासोबत सुदर्शन जगदाळे जे आपचे शहराध्यक्ष आहेत.
नाही, मला वाटतं पुण्याची संस्कृती जी बघतो आपण की सर्वांनी एकत्र यायचं, सण साजरा करायचा, तेच इथं प्रचिती होती त्याची. आणि याच्या पुढे जाऊन आता काय 2 महिन्यानंतर जे काय होणार आहे ते होणार आहे. कोण कोणावर असेल, कसं आहे, मला कोणालाच क्लिअर नाही काय होणार आहे ते. शेवटी सगळ्यांचीच वरिष्ठ लोक निर्णय घेणार आहेत. पण वाटतं या पुण्याच्या सर्वांगीण विकासासाठी सगळे लढतात, सामाजिक वेळ देतात. ही पुण्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे की सगळे वेळ टाकतात, पर्सनल जीवनातून वेळ देऊन लोकांना पुणे बदलावं हे सगळ्यांची इच्छा आहे. विचार जरी वेगळे असतील, पक्ष जरी वेगळे असले तरी सगळे त्या कारणासाठी एकत्र येतात.
वाडेश्वर कट्ट्यावरती राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष असतील, काँग्रेसचे शहराध्यक्ष असतील, आप, शिवसेना दोन्ही, ठाकरे शिंदे गट असतील, सगळ्यांचे शहराध्यक्ष आहेत. आणि आता आपल्यासोबत काकडे साहेब आहेत, अंकुश काकडे साहेब आहेत, जे काँग्रेसचे प्रवक्ते आहेत. दादा, एकंदरीत आज फराळ तुम्ही एकत्र घेताय, एरवी टीका टिप्पणी होत असते, एक महाराष्ट्राची आपल्या पुण्याची संस्कृती जपतानाच तुम्ही यंदा सगळ्यांकडून पाहायला मिळते, काय सांगाल?
नाही, दिवाळी सण असा आहे या सर्व धर्मियांना एकत्र आणतो, सर्व जातीपातीमध्ये ला एकत्र आणतो आणि पुण्यामध्ये देखील राजकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या वेगवेगळ्या पक्षातल्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना आम्ही वाडेश्वर कट्ट्यावरती एकता आमंत्रित करतो की पुण्याची एक संस्कृती आहे, पुण्याला एक परंपरा आहे, शांततेचं शहर, देशाला दिशा दाखवणारं शहर आहे आणि वाडेश्वर कट्टा गेली 15 वर्ष हेच काम पुण्यामध्ये करतो आहे. दर दिवाळीला आम्ही या ठिकाणी बोलवतो. सगळे राजकीय पक्षाचे आपले जोडे बाजूला ठेवून या ठिकाणी येतात, एकमेकाला गोडधोड भरवतात आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही एकमेकांवरती शब्दांचे प्रहार करू, आरोप प्रत्यारोप करू, पण एकत्र राहण्याचं काम आम्ही या ठिकाणी वाडेश्वर कट्ट्याच्या निमित्ताने करतो. डॉक्टर देसाई पण इथं आहे.
नक्कीच आता आपल्यासोबत शिंदे गटाचे शहराध्यक्ष आहेत.
काय अजून पाहिजे?
दादा, काय सांगाल?
दोनदा दोनदा लाडू खाल्ले.
एकीकडे ठाकरे गटाचे शहराध्यक्ष, दुसरीकडे तुम्ही शिंदे ठाकरेंचे सध्या जुळत नाहीये आणि इथे तुम्ही दोघे बसलेला.
बघा, पुणे शहराची एक संस्कृती आहे आणि गेल्या अनेक वर्षे या वाडेश्वर कट्ट्यावर आदरणीय अण्णा हे कायम सर्व पक्षाच्या नेत्यांना एकत्र बोलवत असतात. ह्याच्या जरी मतभेद पक्षामध्ये असले तरी परंतु दिवाळीनिमित्त एक मैत्री जपले पाहिजे आणि गोडवा त्या ठिकाणी निर्माण झाला पाहिजे. म्हणून मी अण्णांचं या ठिकाणी मनापासून त्यांना धन्यवाद देतो, त्यांचं मनापासून कौतुक करतो की असाच आदर्श संपूर्ण महाराष्ट्रातल्या शहरातल्या प्रत्येक शहरामध्ये सर्व पक्षाचे नेते एकत्र आले पाहिजेत. कारण राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ठेवलं पाहिजे, मतभेद त्या ठिकाणी ठेवले पाहिजेत, परंतु सणासुदीला एकत्र येऊन हे ठिकाणी मैत्री जपले पाहिजेत, त्या ठिकाणी एक आनंद उत्सव साजरा केला पाहिजे आणि दीपावलीमध्ये तर हा आनंद कायम टिकला पाहिजे. म्हणून मी तुमच्या चॅनलच्या सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि अण्णांचं मनापासून आभार मानतो की हा कट्टा असाच कायम तुम्ही पुढे भविष्यामध्ये चालू ठेवा.
नक्कीच आपण बघू शकतो की सर्व पक्षीयाचे शहराध्यक्ष जे आहेत तिथे आहेत. काही महिन्यांनीच, खरं तर 2 महिन्यांनंतर ना जी दिवाळी जी आहे ती साजरी, 2 महिन्यानंतरच निवडणुका ज्या आहेत त्या लागणार आहेत. त्याच्यापूर्वी सर्व पक्षीय जे आहेत ते नेते, शहराध्यक्ष, प्रवक्ते असतील वेगवेगळ्या पक्षाचे, ते इथं फराळ करताना वाडेश्वर कट्ट्यावर आपल्याला पाहायला मिळतं. आणि सगळ्यांचं एकच म्हणणं आहे की आमच्यात फक्त वैचारिक मनभेद आहेत पण मतभेद आहेत पण मनभेद नाहीये, असं प्रत्येकाचं म्हणणं आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाइम्स ऑफ महाराष्ट्र.